देशात सेमीकंडक्टरचे घटक आणि इलेक्ट्रॉनिक्स सुट्या वस्तूंच्या उत्पादनाला चालना देण्यासाठी इलेक्ट्रॉनिक्स घटक उत्पादन योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेच्या अंमलबजावणीला 6 वर्षांसाठी 22,919 कोटी रुपयांचं पॅकेज मंजूर करण्यात आल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं आहे. या उत्पादनांची एक मजबूत व्यवस्था तयार करून इलेक्ट्रॉनिक्स पुरवठा साखळीत भारताला आत्मनिर्भर करण्याचा हेतू असल्याचं वैष्णव यावेळी म्हणाले. उत्पादन संलग्न प्रोत्साहन योजनेअंतर्गत हा निधी दिला जाणार आहे. यामुळे देशात 59,350 कोटी रुपयांची गुंतवणूक येण्याची अपेक्षा आहे.
All these components will now be manufactured in India, and this will significantly improve the value addition that we get, right? Finished products, active components in the part of the semiconductor program, और ये passive components which are today approved under the electronics component manufacturing scheme. ये 22,919 करोड़ का पूरा पैकेज है complete, and this will be over 6 years. बहुत सारे सेक्टर्स सर्व होंगे, electronics, telecom, consumer, medical devices, automobile, power sector. और केवल इस स्कीम से डायरेक्टली एम्प्लॉयमेंट जनरेट होगा करीब करीब 1 lakh 91,600 direct employment. Indirect उसके कई मल्टीपल्स में होता है, एज you know. Investment आएगा 59,350 करोड़ और प्रोडक्शन जनरेट होगा 4.5 लाख करोड़, 4,56,000 करोड़.
या योजनेमुळे सुमारे 1 लाख रोजगार निर्मिती होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. 2026पर्यंत भारतात इलेक्ट्रॉनिक उत्पादन 300 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे, असंही वैष्णव म्हणाले. खरीप हंगाम 2025साठी पोषण मूल्य आधारित फॉस्फेट आणि पोटॅश खतांवरच्या अनुदानातही दरांना मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांच्या महागाई भत्त्यात 2 टक्क्यांची वाढ करण्याच्या निर्णयालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. ही वाढ 1 जानेवारी 2025 पासून लागू होईल. सुमारे 49 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना तर 66 लाखांहून अधिक निवृत्तीधारकांना या निर्णयाचा लाभ होणार आहे.